हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण झणझणीत आणि चमचमीत अशी सुकी भाजी पाहणार आहोत. ही भाजी आहे लाल भोपळ्याची, अगदी कमीत कमी साहित्यामध्ये तयार होणारी आहे. तर यासाठी इथे मी भोपळा घेतलेला आहे, त्याच्या बिया मी अगोदरच काढून घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. तर याच्या फोडी करत असताना मी याची साल देखील काढून घेणार आहे आणि जितक्या पातळ किंवा जाड जशा हव्या तशा याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. तर आपण शक्यतो पातळच फोडी केल्या पाहिजे, म्हणजे ती भाजी झटपट शिजली जाते. त्यामुळे या पद्धतीने मी सगळ्या फोडी करून घेतल्यात आणि स्वच्छ धुवून देखील घेतलेले आहेत. इतपत मी फोडी केलेल्या आहेत. तर आता आपण लगेच फोडणी करून घेऊया. गॅसवर कढई गरम करून घेतली आणि त्यामध्ये 1 चमचाभर इथे मी तेल गरम करून घेतले. तेल गरम झाल्याच्या नंतर जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे छान तडतडले की इथे मी आलं, लसूण आणि मिरचीचा ठेचा घालून घेतलेला आहे 1 चमचाभर. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालून घ्यायचा आहे. यानेच आपली भाजी छान झणझणीत होणार आहे, त्यामुळे इथे मी मिरचीचा वापर केलेला आहे. कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहे. भोपळा थोडासा गोडसर असतो, त्यामुळे मिरची वापरताना थोडीशी जास्तच वापरायची. आणि आता यामध्ये आपण लगेच भोपळ्याच्या फोडी घालून घ्यायच्या आहेत. हळद घालून घ्यायची, चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये दुसरे कोणतेही मसाले न वापरता देखील अगदी टेस्टी ही भाजी होते, कारण या भोपळ्याला स्वतःची अशी वेगळीच टेस्ट असते. त्यामुळे साध्या सोप्या पद्धतीने जितकी भाजी कराल तितकी टेस्टी होते. आता मिक्स करून घ्यायचे आणि झाकण लावून आपल्याला मीडियम गॅसवर साधारण 5 मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. तर 5 मिनिटं पुरेशी आहेत भाजी शिजण्यासाठी, त्यासाठी आपण पातळ काप केलेले आहेत. आता भाजी शिजली की नाही ते आपण चेक करून घेऊया. जर अधूनमधून चेक करायचं, भाजी तळाला चिटकणार नाही याची खात्री करून घ्यायची. तर इथे मी एक फोड कट करून घेतली, भाजी बऱ्यापैकी शिजलेली आहे. तर इथे मी साधारण 2-3 फोडी चेक करून घेणार आहे, कारण की कधी कधी काय होतं, एखादी फोड शिजली जाते आणि एखादी कच्ची राहून जाते. त्यामुळे इथे मी 2-3 फोडी चेक करून घेतल्या. तर बऱ्यापैकी छान भाजी शिजलेली आहे. जर नसेल शिजली तर आणखी एक 2-3 मिनिटं वाफ काढून घ्यायची आणि भाजी छान शिजवून घ्यायची आहे. तर आता बऱ्यापैकी आपली भाजी इथे झालेली आहे. आता काय करायचंय, गॅस बंद करण्याच्या 2-3 मिनिटं अगोदर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घालून घ्यायचा आहे. याने थोडीशी मस्त अशी झणझणीत अशी टेस्ट येते, त्यामुळे हे मी घालून घेतेय. तुम्हाला आवडत असेल तर घालून घ्या, नाहीतर हिरव्या मिरचीत देखील ही भाजी खूपच टेस्टी होते. तर इथे आपली झटपट अशी भाजी तयार झालेली आहे. तर आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि गरमागरम ही भाजी चपाती, भाकरी कशासोबतही तुम्ही सर्व करू शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. बाय.